हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक असा व्हिडिओ शेअर करणार आहे की जे गृहिणी असतात त्यांना डेली यूजसाठी मेकअप करायचा असतो, एकदम साधा आणि सिंपल पद्धतीने, जो की बेसिक आहे, जो सगळ्यांच्या घरात अवेलेबलच असतो. तर एकदम बेसिक वस्तू गोष्टी आहे, तर ते वापरूनच आपण एकदम छान असा मेकअप करू शकतो. जास्त हाय पण नाही आणि जास्त कमी पण नाही, एकदम सिंपल साधा असा मेकअप आहे. तर बघू शकता तुम्ही, हे आहेत पॉन्ड्स जे की सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतातच. त्यानंतर ही क्रीम आहे, जे मी हीच यूज करत असते, तुम्हाला पाहिजे तुम्ही ती यूज करू शकता. पण जास्त जास्त मेकअप ना फाउंडेशन वगैरे आपण जे यूज करतो ना त्यांनी आपला चेहरा खराब होतो. तर हे आहेत ना, हे सगळ्यात बेस्ट आहे. तर यांनीच आपण छान असं मेकअप करणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं ना मेकअप करण्याच्या अगोदर आपल्याला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, एकदम एकदम चेहरा क्लीन पाहिजे. त्यानंतर चेहरा क्लीन झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला जी फेअर अँड लवली यूज करतो ना ती घ्यायची आहे. तर मी इथं फेअर अँड लवली यूज करते, तर हीच मी कंटिन्यू यूज करत असते. तर इथं बिना ब्रशचं आणि बिना याचं मी छान अशी लावून घेत आहे. एकदम थोडीशी जरी घेतली ना तर खूप सारी होती ही, तुम्ही बघू शकता. एकदम मी थोडीशी नॉर्मल घेतलेली होती आणि मी असं सगळी हाताच्या मदतीने सगळे चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आपल्या जे मानेवर पण लावून घ्यायचे आहे. तर बऱ्याच लोक असते जे मानेवरचा मेकअप करत नाही, फक्त चेहऱ्यावरच करतात. तर त्यामुळे आपला चेहरा वेगळा दिसतो आणि आपली मान वेगळी दिसते. तर त्यामुळे इथं आपल्या मानेवर पण आपल्याला लावून घ्यायचे आहेत. सोबतच जे आपले कान असतात त्याला पण थोडंसं असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान दिसेल. ते छान लावल्याच्या नंतर लगेच आपल्याला इथं जे पॉन्ड्स आहे ते घ्यायचं आहे. तर यानेच मेकअप करायचा आहे, एकदम साधा सिंपल लुक यानंच येतं आणि दिसायला पण खूप छान असं दिसतं. तर बघू शकता अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे सगळ्या साईडनं. तर थोडंसं जास्त घ्यायचं आहे कारण की आपल्याला याला सगळीकडे लावायचं आहे, तर त्यामुळं. तर बघू शकता हे पण आपल्याला एकदम हलक्या हाताने पूर्ण फेसला आणि आपल्या मानेवर लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी कुठल्याही ब्रशचा वापर केला नाही, कुठलंच हे केलं नाही, एकदम हाताच्या मदतीने केलेलं आहे. आणि बघू शकता खूप छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावर. त्यानंतर जे सॉफ्ट रुमाल असतो ना त्याने आपल्याला पुन्हा थोडंसं असं हे करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने एकदम साधं सिंपल मेकअप आणि खूप छान असा होतो. तर त्यानंतर इथे लिपस्टिक आहे, तरी लिपस्टिक मी लावून घेत आहे. बघू शकता, एकदम थोडीशी जरी लावली ना ही लिपस्टिक तर त्याने खूप असं हे होतं. आणि मेन म्हणजे ह्या लिपस्टिकनं होटाला कुठले साईड इफेक्ट होत नाही. खूप छान असं ही आहे ती. आणि एकदम थोडीशी नॉर्मल जरी लावली ना तर नंतर त्याला खूप छान असा कलर येत असतो. आणि त्यानंतर आता फेसचा मेकअप तर झालेलाच आहे. त्यानंतर आता ज्वेलरी घालून घेऊ. तर सगळ्यात अगोदर ना मी इथं कानातले घालून घेतले आहेत. तर इथं मी काजळ कुठलं यूज करत नाही, कारण की मला काजळ आवडत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही काजळ पण लावू शकता, ॲब्रो पेन्सिल पण लावू शकता. तर इथं मी एकदम साधा सिंपल मेकअप करत आहे. त्यानंतर मग गळ्यात पण घालून घेतलं. आणि तर मी इथं साडी घातलेली होती म्हणून त्यामुळे इथं मी लंबी पोत घातलेली आहे. सोबतच आता राहिलं तर टिकली, तर टिकली लावायच्या वेळेस पण आपल्याला चेहऱ्याला जी सूट होईल ती टिकली लावायची आहे. तर मी घरी असले की नॉर्मलच अशी टिकली लावत असते, पण कुठं बाहेर जायचं म्हटलं की मग तेव्हा चांगली टिकली लावत असते, तर चेहऱ्याला सूट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपला सिंदूर, जो की मेकअप त्याच्या बिगर अपूर्ण असतो, तर तो लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असा सिंपल माझा मेकअप इथं तयार आहे. तर आता राहिलं हेअरस्टाईल, तर हेअरस्टाईल पण तुम्हाला पाहिजे तुम्ही तशी हेअरस्टाईल करून घ्या. तर केस माझे मोठे असल्यामुळं मला हेअरस्टाईल करायला खूप कंटाळा येतो आणि उशीर पण खूप लागतो. तर त्यामुळं मग मी इथं साधी सिंपलच हे करत असते. आणि मोठ्या केसांची हेअरस्टाईल करणं म्हटल्यावर खूपच असं अवघड आहे. तर त्यामुळं मी तर कायम साधी सिंपल आपली हेअरस्टाईल करत असते. समोरून सगळे अर्धे केस वरती घेते, वरतून एक क्लिप लावलं की अर्धे केस खाली सोडते आणि मग वेणी घालत असते. तर मी आज केस धुतले होते, तर त्यामुळं मग मी इथं केस मोकळी सोडत होते, फक्त वरतून एक क्लिप लावली होती. आणि बघू शकता किती छान असा माझा मेकअप लुक दिसत आहे. हेअरस्टाईल पण एकदम साधी दिसत आहे. खूप छान, एकदम साधं राहिलं ना तर खूपच छान होतं. जास्त मेकअप जास्त हे केलं ना तर ते खूपच वेगळं वाटतं आणि मग त्यामुळं एकदम साधं सिंपल मेकअप ना खूप छान होतो. तर अगदी बेसिक प्रोडक्ट आहे जे आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतातच. आणि मग असा छान असा इथं मेकअप माझा तयार होतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. असंच प्रेम असू द्या, असाच आशीर्वाद असू द्या. तर परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.